ठाणे जिल्ह्यात राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची बैठक मोठ्या उत्साहात संपन्न. ठाणे प्रतिनिधी श्रावण पाटील. रविवारी दिनांक पंचवीस मे रोजी सकाळी शासकीय विश्रामगृहामध्ये पुरोगामी पत्रकार संघाची तसेच अन्याय अत्याचार निवारण समितीची संयुक्त बैठक पार पडली. ही बैठक संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय विजयजी सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. तर प्रमुख उपस्थिती राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय बाळासाहेब आडांगळे यांची लाभली. बैठकीत उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचा शाल व तुळशीचे रोप देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. नवनिर्वाचित ठाणे जिल्हा सचिव संजय पाटील बोलताना म्हणाले की आपल्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण ठाणे जिल्हा पिंजून काढू. चांगले पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते संघात आणण्याचा शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू. तसेच ठाणे जिल्हा अध्यक्ष मान्य श्रावण पाटील यांनी यावेळेस सांगितले की ठाणे जिल्हा संपर्क कार्यालय तथा संघाचे मुखपत्र शिवधर्म वृत्तपत्र यांच्या प्रकाशन सोहळा लवकरच घेऊ. संघाचे कार्याध्यक्ष बाळासाहेब आडांगळे यांनी संघाच्या वाटचाली संदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच संघाचे संस्थापक अध्यक्ष यांनी संघाची पार्श्वभूमी समजून सांगितली. पुरोगामी पत्रकार संघ म्हणजे एक विचार आहे. तो विचार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर चालणारा संघ हा महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात आपल्याला घेऊन जायचा आहे. यासाठी तुम्ही कायम माझ्यासोबत असाल अशी मला खात्री आहे. तसेच संघाचे संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी व ठाणे जिल्हा अध्यक्ष श्रावण पाटील यांच्या लग्नाचा केक कापून वाढदिवस यावेळेस साजरा करण्यात आला. ठाणे जिल्ह्यातील विविध भागातील नवनियुक्त पत्रकार बंधू व अन्याय अत्याचार निवारण समितीचे पदाधिकारी यांना ओळखपत्र व नियुक्तीपत्र संस्थापक अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी साहेब व बाळासाहेब आडांगडे साहेब यांच्या शुभ हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. या बैठकीत संघाच्या वाढीवर व संघ कसा एकत्र राहील यासाठी सर्वांनी कसे प्रयत्न करावा आवाहन समितीच्या कार्याध्यक्ष परमिला आडांगडे यांनी केले. यावेळेस अनेक पदाधिकाऱ्यांना जबाबदाऱ्या देण्यात आल्या. ठाणे जिल्हा सचिवपदी श्री संजय पाटील, संघाचे ठाणे जिल्हा सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. सहसचिवपदी श्री नितीन खोबरे, कार्याध्यक्षपदी श्री श्याम जोशी, संपर्क प्रमुखपदी श्री रवींद्र साळुंके, ठाणे शहर अध्यक्षपदी श्री सागर साळुंके तसेच ठाणे शहर प्रतिनिधीपदी श्री सुरेश सावकार यांची नियुक्ती करण्यात आली. अन्याय अत्याचार निवारण समितीच्या ठाणे जिल्हाध्यक्षपदी श्री राजेश चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख व संघाचे संस्थापक अध्यक्ष जी सूर्य विजयजी सूर्यवंशी या साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब आडांगडे, राष्ट्रीय विश्वस्त सदस्य झुंबरसिंग पाटील, अन्याय अत्याचार निवारण समितीच्या कार्याध्यक्षा पर परमिला आडांगळे, समितीच्या राज्य उपाध्यक्ष दीपा अग्रवाल, समितीचे राज्य सचिव प्रीतमसिंग चव्हाण, संघाचे रायगड जिल्हा कार्याध्यक्ष सचिन गायकवाड, रायगड जिल्हा सचिव राजपाल शेगोकार, संघाचे रायगड जिल्हा संघटक उमाजी मंडले, अन्याय अत्याचार निवारण समितीच्या रायगड जिल्हाध्यक्ष अश्विनी ठाकूर, खालापूर तालुका अध्यक्ष बाळाराम सावंत, अन्याय अत्याचार निवारण समितीचे ठाणे शहर अध्यक्ष सुभाष पाटील तसेच अन्य पदाधिकारी व पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजकीय सुद्धा करायला हरकत नाही. ही जी लोक आहेत का राजकारण त्यांचा मक्तेदार नाही, त्याचा मी नाहीये. प्रत्येकाला काहीतरी व्हावंसं वाटतं, प्रत्येकाला मोठं व्हावं. माझी संकल्पना अशी आहे की माझ्याबरोबर ज्या ज्या वेळेस मी ज्या ज्या संघटनेत काम करत होतो त्याप्रमाणे त्या त्या लोकांनी माझा वापर करून घेतला किंवा माझ्या सहकार्याचा वापर करून घेतला. त्याच दिवशी मी ठरवलं की माझ्याबरोबर येणारा प्रत्येक घटक आपण कुणाला वापर करून देणार नाही, त्याचा वापर होणार नाही. कसा फायदा करता येईल, त्याच्या परिवाराला त्याच्याबद्दल कसा अभिमान वाटेल की मी नाही, माझा बाप, माझा भाऊ, माझा हा एका पुरोगामी पत्रकार संघटनेत आहे, आम्हाला त्याचा अभिमान, तुम्हाला तुमच्या परिवाराला त्याचा अभिमान वाटेल काम ते आपल्या सगळ्यांना करायचं.
या या या.
मित्रांनो, आपण समाजाला काहीतरी देत आहोत, फक्त काहीतरी द्यायचं असतं म्हणून या ज्या ज्या वेळेस आपण या पत्रकार जे जे योगदान द्या, इतिहास पूर्वी इतिहास लिहिला जायचा होता, पण आता इतिहास
त्याचप्रमाणे संजय विक्रम पाटील यांची ठाणे जिल्हा सचिव पदावरती नियुक्ती करण्यात येत आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवायचे आणि त्यांचं स्वागत करायचं. आपले राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब आडांगळे यांच्या हस्ते त्यांना हे पत्रक देण्यात येत आहे.
जिल्हा सचिव संजय पाटील.
आणि ह्या ह्या क्रमाने तुम्ही पुढे या इतिहास इतिहासच हा प्रकार एका प्रकारचा तुमचा इतिहास हा होती या पुस्तकाचा इतिहास आहे.
श्याम शंकर संजय विक्रम पाटील.
म्हणजे अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत.
त्याचप्रमाणे श्याम शंकर जोशी यांची ठाणे जिल्हा कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे.
खरं तर मी मला काही भाषण करायचं नव्हतं, परंतु तुम्हालाही एक संकल्पना अशी आहे की कुठलेही जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे पुरोगामी, पुरोगामी म्हणजे काय, विज्ञानवादी आणि संविधानाची काय परिकल्पना आहे, समा समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि एकात्मता बरोबर होण्याचा याच्यात आपण कधी कुणाच्यामध्ये आपल्यामध्ये कधी कोणी बॉस नसतो, कुणी कुणाला काय नसतो, आम्ही समानता, एकात्मता या दृष्टीने आपले सगळ्यांना काम करणार आणि अनेक प्रकारची लोक आपल्यामध्ये येतात, त्यामध्ये मी त्याचा सगळा अभ्यास करतो, त्यांच्या संघटनेत येण्याच्या आहेत का नाही, पुढे जाऊन काही त्रास होईल का, सगळ्या गोष्टी.
श्याम शंकर जोशी. आपले विश्वस्त झुंबरसिंग पाटील यांच्या हस्ते त्यांना हे पत्रक देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे रवींद्र शिवराम साळुंके यांची ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. रवींद्र शिवराम साळुंके. प्रीतम सिंग चव्हाण यांच्या हस्ते हे पत्रक त्यांना प्रदान करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे नितीन भास्कर खोबरे यांची ठाणे जिल्हा सहसचिव पदावरती नियुक्ती करण्यात येत आहे.
आता आज मला विशेष आनंद झाला की श्रावण पाटलांनी खूप दिवसापासून म्हटलं होतं की ठाण्यामध्ये आपली बैठक आणि मला अभिमान वाटतो त्यांचा की त्यांनी एक चांगल्या प्रकारची
सुरेश विक्रम सावकार यांची ठाणे जिल्हा सदस्य पदावरती नियुक्ती करण्यात आलेली आहे.
आडंगळे साहेब देतील.
बैठक आयोजित केली. आमच्यासाठी तुम्ही मला शुभेच्छा.
राष्ट्रीय कार्याध्यक्ष आडांगळे साहेब आडांगळे मॅडम यांच्या हस्ते त्यांचा
आडंगळे मॅडम.
तर ही वाटचाल आपल्याला निश्चितपणे करायची आहे.
नियुक्तीपत्र देण्यात येत आहे.
मी तुम्हाला सगळ्यांना जे नियुक्त झाले
त्याचप्रमाणे रवींद्र साळुंके यांची ठाणे जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आलेली आहे.
मी त्यांना धन्यवाद देतो आणि शुभेच्छाही देतो की पुढे तुम्ही असंच प्रमाणे चांगल्या प्रकारे काम करणार.
ठाणे तालुका अध्यक्षपदी.
नंतर यांचं घ्या आता.
आणि श्रावण पाटील आता म्हटलेच की
अन्याय अत्याचार निवारण समिती रायगड जिल्हाध्यक्षपदी अं, श्रीमती अश्विनी ठाकूर
आपली मी लवकरच पुन्हा आपल्या
अश्विनी ठाकूर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
मॅडमला नियुक्तीपत्र देण्यात येत आहे.
कार्यालयात
ते नियुक्तीपत्र मी
महाराष्ट्र उपाध्यक्षा दीपा अग्रवाल यांच्या हस्ते देण्यात येईल.
अग्रवाल मॅडमने द्यावा असं त्यांना विनंती करतो.
या सगळे आपण इथे या तुम्ही सगळे या, सगळ्यांनी या.
एक सूचना आहे म्हणजे आपल्या रायगड आणि पुढे काय आहेत, मला एक सूचना करायची की अं, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ त्याच्यावर व्ही I P लिहिलंय, अतिशय महत्वपूर्ण असं लिहिलेलं असताना सुद्धा अनेक पदाधिकारी चुकतात आणि त्यावर इतर मेसेज टाकतात.
मी आहे, बरोबर आहे.
मी अनेक वेळेस पण आता उपस्थित कधीतरी मला वाटतं याच्या पुढे तुम्ही त्याची खबरदारी घ्यावी.
कॉपी आहे, कॉपी.
मी लिहू, मी टाकावं आणि मी त्याला बाहेर काढावं, मी सांगावं, ही वेळ येऊ नाही दिली पाहिजे. आपल्यापैकी कोणीही त्याला सांगावं, त्याला फोन करून सांगावं, बाबा रे हा ग्रुप याच्यासाठी आहे, याच्यावर टाकू नको.
दो मिनिट रुकना.
तसं न करता तुम्ही यांना सगळ्यांना ग्रुपमध्ये ऍड करा आणि मग पुढील जी काही आहे आपल्या फोनद्वारे आणि पुढील वाटचाल आपली होईल. बाकी तुमच्या मनात काही अजून काही शंका असेल, काय असेल, दोन तीन मिनिटं आपण चर्चा करू आणि मग बैठक संपन्न करू. धन्यवाद.